भुसावळमध्ये ड्रग तस्करी प्रकरणी तिघांना अटक, दोन लाख सदोतीस हजार लाखाची एम डी ड्रग जप्त. भुसावळ येथे अंमली पदार्थ तस्करी प्रकरणी पोलिसांनी मोठी कारवाई करत तीन आरोपींना अटक केली असून त्यांच्या ताब्यातून अंदाजे दोन लाख सदोतीस हजार रुपये किमतीचे तेवीस ग्राम एम डी ड्रग जप्त करण्यात आली आहे. फेब्रुवारी महिन्यात जळगाव शहरातील शाहूनगर भागात झालेल्या ड्रग जप्ती प्रकरणी सखोल चौकशी सुरू असताना या तपासात आता भुसावळमध्ये तिघांचा समावेश समोर आला आहे. ही महत्त्वाची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने केली. शाहूनगर येथील सरफराज जावेद भिस्ती यांच्या घरावर फेब्रु फेब्रुवारीत छापा टाकून सुमारे पाच लाख चौतीस हजार रुपये किमतीचे एम डी ड्रग जप्त करण्यात आली होती. सरफराजच्या अटकेनंतर पोलिसांच्या चौकशीत त्यांनी भुसावळमधील याकूब मोहम्मद खान, वय वर्ष सव्वीस, यांचे नाव उघड केले. गुप्त गुप्त माहितीवरून याकूब खान जळगावात असल्याची माहिती मिळताच डी वाय एस पी गावित यांनी कारवाईचे आदेश दिले. पोलिसांनी सापळा रचून याकूब खान, अन्सार हुसेन भिस्ती, वय वर्ष तेवीस, पिंपराळा हुडको, जळगाव आणि वारिस जनेल खान, वय वर्ष चौवेचाळीस, राहणार खडका रोड, भुसावळ यांना ताब्यात घेतले. यानंतर भुसावळमधील याकूबच्या घरी छापा टाकून तेवीस ग्राम एम डी ड्रग जप्त करण्यात आली. तिघे आरोपींना न्यायालयात हजर केल्यानंतर त्यांचा पाच दिवसाचं पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलिसांकडून या ड्रग्ज नेटवर्कबद्दल सहभागी असलेले इतर संशयितांचा शोध सुरू आहे. अटकेतील आरोपींच्या चौकशीतून आंतरराष्ट्रीय ड्रग रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. बघत रहा एम एच नाईन्टीन न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसह ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.